आमचे पक्ष जरी लहान असले तरी आमचे स्वतंत्र अस्तित्व आहे. येत्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा देणार हे भाजपने स्पष्ट केले पाहिजे. सगळेच घटक पक्ष नाराज आहेत. महायुतीचा धर्म पाळला गेला पाहिजे आणि दोन्ही बाजूंनी तो पाळला गेला पाहिजे. मित्र पक्षांना विचारात घेतले नाही तर त्याचे परिणाम भाजपला भोगावे लागतील, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार bacchu kadu यांनी दिला आहे. भाजपने आमचा कामापुरता मामा करू नये असा टोला देखील त्यांनी लगावला आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना bacchu kadu यांनी पुन्हा एकदा आपली नाराजी व्यक्त केली. महायुतीच्या बैठकीचा निरोप वेळेवर सकाळी आला, त्यामुळे मुंबईतील बैठकीला उपस्थित राहता आले नाही. बैठकीचे काय विषय हे माहीत नसतात, ते थेट बैठकीला बोलावतात असे bacchu kadu म्हणाले. मित्र पक्षांची गरज नाही म्हणून भाजप असे वागत असेल तर ते चुकीचे आहे. भाजप हा मोठा पक्ष आहे, महायुतीचे आम्ही छोटे घटक आहोत, पण आमचाही विचार व्हायला हवा. आमची विचारपूस होणार नसेल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा bacchu kadu यांनी दिला. आपण विधानसभेच्या पंधरा जागांची मागणी केली असून काही लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढण्याची प्रहार जनशक्ती पक्षाची तयारी आहे, पण अजूनपर्यंत भाजपने आमच्यासोबत चर्चा केलेली नाही. चर्चा होणार नसेल तर ते अडचणीचे ठरेल, असे bacchu kadu म्हणाले.